का हो तुम्ही मला न्यायला नाही आले? 10 दिवस वाट बघितली, 15 दिवस वाट बघितली, शेवटी मीच आले.
अरे तुला नाही यायला यायचंच नव्हतं मला.
का?
तू अशी लय घमंडमध्ये गेलते ना, मी परत येणारच नाही बॅग भरून अन.
नाही हो, आता आता नाही जाणार आता.
हो तिकडे पलीकड.
आता तुम्हाला कर्ज पण फेडायला मोकळं करायला, असं नका करू.
हो तिकडं. काय कर्ज सांगती?
हा.
पहिलं तर म्हणलं तुमचं तुमचं कर्ज तुमचं तुम्ही फेडा, माझा काय संबंध नाही.
आता ते माझं पण आहे ना, मला कळालं.
काय कळालं? आता कळून उपयोग आहे का?
का?
वेळ निघून गेला उपयोग असतो काय?
अजून कुठं वेळ निघून गेली? आपल्या लग्नाला 3 वर्ष झालं ना. असं तुम्ही म्हणजे तुमचं म्हणणं काय?
म्हणणं काय आहे?
हा.
जसे गेलते ना तसं तो परत माघारी पण येऊ नाही, हेच माझं म्हणणं आहे.
अहो, तसं नका ना करू.
काय तसं नाही करू?
मला इथे राहायचंय.
आता तुझा आणि माझा तसला काय संबंध नाही, तसं धरू फिरू नको मला.
तुम्ही असं का बोलायला लागलं? प्रेमाने बोला की थोड्या एवढ्या दिवसात.
काय प्रेमाने बोलायचं? जेव्हा प्रेमाने बोलायचं तेव्हा तू लांब पळायची.
मग आता आले ना जवळ.
हो तिकडे.
का हो भांडण?
लाडाला येऊ नको तू.
मी लाडाला कुठं आले?
मग काय आली?
प्रेमाने बोलते ना. ग बसा की, राग राग शांत करा की. असं का करताय?
मला आता मला पूर्णपणे कळलं तुझं ना मेंदूच परिणाम आहे खरं म्हणजे.
काय झालं मॅम मेंदूला?
आणि तू एकटी आली काय?
नाही.
मग?
दादा आणि मामा आलेत की.
कशाला आणलंय त्यांना इकडं?
ते तुम्ही चिडलात ना माहिती म्हणून ते आलेत सोबत.
अरे सगळ्यांनी मिळून वाटोळं केलंय पार माझं.
कुठं वाटोळ काय? एवढी वाईट आहे का हो मी?
मग काय लय चांगली काय?
तुमचं अजून मिटलं नाही काय?
ये इकडं. कशाला घेऊन आलात बरं तुम्ही हिला?
कशाला म्हणजे आता लग्न करून दिलंय, मग काय आता आम्ही यायचं काय राहायचं काय?
मला सांगा आता ही मिठाई जोग आहे का? तिला गरज होती का मागच्या वेळेस बॅग भरून का माहेराला पळायची?
आता झालं गेलं, तुम्ही 15 दिवस झालं आले नाही न्यायला.
अहो, 15 दिवस आलो नाही ती तुम्हाला दिसतंय, पण मी तिला 3 वर्ष झालं समजून सांगतोय, ती दिसत नाही का नाही तुम्हाला?
आता की झाली चूक तिची, घ्यायच सांभाळून आता.
काय चूक झाली? आई बाप एकच आहे, त्यांच्यातून व्हायला निघायचं म्हणती. आता ही कुठं असतं का?
नाही नसतं आता.
एवढा तिचं मी म्हणतो पातळ आहे, तर तुम्ही माझ्या तिच्यावर लग्नच लावून द्यायचं नसतं.
अहो हे बघा, आता आम्ही तुमचं लग्न जमावलंय, मध्यस्थी आम्ही आहे. पण आम्हाला काय असं तुमचं वाईट व्हावं असं नाही वाटलं. का तुम्ही खरं सांगा एक, आम्हाला काय ह्याच्यात काय फायदा आहे का?
नाही नाही मग
काय असं आहे का आम्हाला लग्न जमावलं हजारन लाख रुपये मिळणार आहे?
तिला हे 15 दिवस समज आली, ती मला म्हटली पण की जी कर्ज असतं ते तुमचंच आहे, आता आयुष्यभर तुम्हालाच राहायचंय सोबत.
नाही, पण तिचं म्हणणं काय आहे की बाबा ती कर्ज आहे ना वाटून घे. आता कर्ज वाटून असतं कुठं?
नाही.
आता माझ्यासाठी त्यांनी कर्ज केले का त्यांच्या हा
जे आहे ते तुमच्या सगळंच आहे ना. आता तू तरी कसं काय अशी करते, झाली चूक म्हण ना आता.
मग मी माफी मागितली की ह्यांनी माफ करा झाले ते.
घ्या ना, द्या ना सोडून आता कशाला.
अहो पण ऐका की तिला मी एवढ्या दिवस समजून सांगतो तर
याच्यानंतर जर परत केलं ना मग मग बोला.
नाही. तुम्हाला सांगतो माझ्या सहनशक्तीच्या बाहेर गेले, मी काय तिला नांदू शकत नाही. तुम्हाला मी डायरेक्ट उघडा उघड सांगतो. ऐका, जाताना ती अशी तावात बोलून गेली ती, हीन तीन हीच करून इकडेच बघून तिकडेच बघून, ती कसं काय डोक्यातून जाईल सांगा बरं? माया आयुष्यभर डोक्यात राहीन का नाही?
एक काम करा, तू तोंड उचकाटलं तरी तिथं तू गप असायचं तिथं डायरेक्ट. आता तुम्ही काही बोलला काही झालं, तिने जर बोलली माघारी तिला एकदा समजलंय आता तिची चूक कळालेली.
अहो ते फुगूनच बसायचं दिवस दिवसभर, काय कामच करायचं नाही, आई बरोबर उरफाटं बोलायचं, कसं काय मला सांगा बरं? आई म्हणलं असं आयुष्यभर तू एकटं राहील तरी जमन, पण ही आपल्या घरात नको. तिने एवढा त्रास दिला या.
नाही, हे बघा, चूक झाली तिची आणि ती बी मान्य करती, पण माफ बी केलं पाहिजे ना तुम्ही.
पण आपण ती चूक तिला लय आधी कळायला पाहिजे होती.
आपण आता तेच धरून बसला तर संसार होईल का तुमचा? तिचं वाटोळून तुमचं वाटोळून नाही का व्हायचं?
माफ करणारा बी मोठा होतो.
हाय बराबर आहे, पण माफी आहे ना त्या लेवलची असली तर माणूस ही करतं.
लेवल पार सुटली असली तर ती तुमचाच माणूस आहे, लग्न केलंय, चार चौघात असं झालेलं आहे, असं नाही ना तुम्ही काहीच
अहो माझ्या जागेवर जर तुमच्या असली बायको जर असती असल्या डोक्याची तर तुम्ही आतापर्यंत अशी हाणून माहेराला लावली असती.
हा पण आता हाणून मारून जमणार आहे का? आता तुम्ही एवढ्या वेळ चूक पदरात घ्या आणि सोडून द्या मागचं.
बरं ठीक आहे, समजा तुम्ही मानतात घ्यायचं सांभाळून, चालतं, तिला आता घरी पण ठेवून घेतो, पण परत जर तिने असं केलं तर काय करायचं?
हा. परत गेले ना लगेच आम्हाला दुसऱ्या सेकंदाला फोन करायचा, आम्ही इथं आलो बा. असं वाटलं ना तिने माघारी तोंड उचकाटले, तुला जे पण तेवढंच काम करायचं, तुला तोंड गप ठेवायचं असतं फक्त बाईनी, बाईचं सगळं चुकतंच तिथं, जेवढं जेपतं तेवढं कर.
दोन कामं कमी करा पण तोंड गोड ठेवा.
हा
अहो असं पण त्याला लय काम नाही. आणि काय
बरोबर झालं, ते सोडून द्या, मिटतं घ्या.
चालतं घेतो ठेवून, पण परत जर काय कानावर आलं ना, आतापर्यंत मी तिला हात लावला नाही, परत तुम्हाला मी फोन सुद्धा करणार नाही.
नाही नाही, आम्हाला फोन करा, असं कसं फोन करा.
तिने तिने येडवून गेलं की काय तिला मी इथं घरी ठेवतो आणि माझाच मी कुठंतरी निघून जातो.
नाही इतकं नका, फोन करा, आम्ही लगेच दुसऱ्या सेकंदाला, आम्ही काय असं फार जबाबदारी सोडून देत नाहीत.
बरं, चालतंय, चला मग घरी आला तर चहा पाणी पिऊन जा.
चला.
हे चल पुढं.